Hello friends, welcome back to my channel. My name is Rupali. आत्ता आपण पुण्यातील सर्वात मोठे टेक्स्टाईल मार्केट आहे तिथे आलेलो आहे. हडपसरपासून पुढे सासवड रोडला हे मार्केट आहे, होलसेल मार्केट. दोन्ही साईडला शॉप्स आहेत. हडपसरपासून पुढे फुरसुंगी सासवड रोडला दोन्ही साईडला येत आहे असे. Fursungi textile market, wholesale sari and readymade godown, गोडाऊनच आहे इकडे. Dwarkanath wholesale readymade and sari depot, Mulchand mall textile market. भांड्यांचे पण होलसेल गोडाऊन आहे इकडे. Pune textile market private limited. Kasat Kasat बाजार. सर्व प्रकारच्या साड्यांचे माहेरघर, काठपदर साड्यांचे.